मळ्यातून केळीचे एवढे मोठे घड आलेले होते. म्हटलं या घडांचं काय करायचं नक्की. बाकीचे घड तर काका सांगत होते पिकायला ठेव. म्हटलं श्रावण महिना चालू आहे, चला म्हटलं बाकीच्यांची मस्त अशी उपवासाची भाजी करता येईल, त्यासाठी 2 घड फ्रीजमध्ये ठेवले. बाकीच्यांचे मस्त कुरकुरीत घरगुती केळीचे चिप्स बनवूया, ते पण काही टिप्स फॉलो करून. अगदी बाहेरच्यासारखे खूपच सोपे आहे बनवणं. सर्वात पहिले चाकूला आणि हाताला तेल लावून घ्यायचं आहे, त्यानंतरच केळी चिरायला घ्या, कारण कच्च्या केळीचे हे कपड्यांना भांड्यांना डाग पडतात आणि ते पडलेले डाग लवकर निघत नाही. त्याच्यामुळे मी खाली पेपर देखील घेतलेला आहे, गॅस ओटा खराब व्हायला नको. आता आपण सगळ्या केळींचे साल काढायचे होते, त्याच्या पहिले मी कढईमध्ये तेल घातलं आणि मस्त कडकडीत आपलं तेल गरम होऊ देऊ. तोपर्यंत आपण पटापट असे केळीचे सर्व साल काढून घेऊ. आता साल काढताना बरेच जण म्हणतात की बटाटा कटरचा यूज करायचा, करू शकतात तुम्ही, पण मी इथे चाकूचाच वापर केलेला आहे, कारण चाकूचा वापर केला म्हणजे पटापट सालं निघतात आणि एकसारखे निघतात. शिवाय जो काही आपला काळा भाग असतो किंवा हिरवा भाग असतो तो पूर्ण खालपर्यंत निघतो आणि जेवढं आपल्याला काढता येईल तेवढं अगदी झटपट निघतो. आणि विशेषतः अशी आहे की केळीचे चिप्स बनवताना आपल्याला डायरेक्टली ते कढईमध्येच किसायचे आहे, ते किसून ठेवता येणार नाही आहे. त्यासाठी सर्व केळीचे आता साल आपल्याला काढून ठेवायचे. तर असे सर्व साल काढून झालेले होते. आता म्हटलं चला तेल गरम झालं आहे की बघू, तर तेल अजून थोडं गरम व्हायचं बाकी होतं. म्हटलं अजून थोड्या बाकीच्या केळीचे अजून साल काढून घेऊ, तोपर्यंत तेल छान कडकडीत असं गरम होईल. तेल आता गरम झालेलं होतं, तर जी काही किसणीने आपण आता किसणार आहे तिला देखील तेल लावून घेतलं मी आणि मस्त अशा कडकडीत तेलामध्ये चिप्स बनवायला घेतले. बघा ना मंडळी, किती छान चिप्स तळले जात आहेत. एकदम कडकडीत तेल गरम होतं, त्याच्यामुळे आपले चिप्स हे बराच वेळ क्रिस्पी राहतील. तर कडकडीत तेलात चिप्स तळा. जर एखादा चिप्स आपल्याकडनं व्यवस्थित तळला गेला नाही तर त्याच्यामुळे बाकीचे चिप्स देखील मऊ होऊ शकतात. त्याच्यामुळे व्यवस्थित सगळे चिप्स कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. पहिल्या स्लॉटमधले जे कढईमध्ये चिप्स तळायला घेतले होते ते मस्त कुरकुरीत असे तळले गेलेले आहे. आता दुसऱ्या स्लॉटमध्ये आपण कढईमध्ये चिप्स तळायला टाकले. पहिल्या वेळेस मी जरा कमीच टाकले होते बरं का मंडळी, अर्ध्या केळीचे चिप्स केले, पण दुसऱ्या वेळेस तेल चांगलं गरम असल्याने दीड केळीचे चिप्स केले. तर आता जे पहिल्याचे चिप्स तळले गेलेले होते त्याच्यावर दुसरे चिप्स तळत आहे, तोपर्यंत तिखट, मीठ आणि काळं मीठ घालून घ्यायचे. तुमच्या घरी हवे असतील तेवढे मसाले घालून घ्या. माझ्या Dhavalला तिखट नको होतं, त्याच्यामुळे फक्त मीठ टाकलेलं आहे याच्यावर. तर आता दुसरे देखील चिप्स आपण मस्त व्यवस्थित तळून घेऊ. आहो मंडळी, चिप्स कशा प्रकारे किसायचे ही तर महत्त्वाची गोष्ट सांगायची राहूनच गेली की चिप्स किसताना गॅसचा फ्लेम हा हायच ठेवायचा हां.
कारण याने असं होईल चिप्स एकमेकांना चिकटणार नाही, कारण ते चिकट असतात म्हणून हाय फ्लेमला ठेवायचं आहे. आणि एकदा की सर्व चिप्स हे किसले गेले त्यानंतर फ्लेम हा आपला मीडियम करायचा आहे. म्हणजे मीडियम फ्लेमवर आपले जे चिप्स आहे ते व्यवस्थित तळले जातील, जास्त लालसर होणार नाही. हाय फ्लेमला तळल्यामुळे कधीकधी असं होतं बाकीचे चिप्स हे व्यवस्थित तळले जात नाही, त्याच्यामुळे बाकीचे चिप्स आपले एक दोन चिप्स जरी आपले मऊ राहिले तर त्याच्यामुळे बाकीचे चिप्स आपले सगळे वातडे होऊ शकतात, ते क्रिस्पी राहत नाही जास्त वेळ. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमला सर्व चिप्स तळून घ्यायचे आहे. तर आता आपला दुसरा स्लॉट देखील तळून झालेला आहे इथे मस्त. आता ताईला म्हटलं, अगं ताई मी तिसरा स्लॉट जोपर्यंत तळते तोपर्यंत त्यावर तिखट मीठ मसाले घाल की, म्हणजे मस्त आपण असे क्रिस्पी कुरकुरीत चिप्स आता TV बघताना खायला घेऊया. दुपारची वेळ आहे, चहा पण घेऊया त्याच्यासोबतच. मंडळी, तुम्ही हे चिप्स कशासोबत खातात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि बघा ना मंडळी, जेव्हा तळले होते तेव्हा चिप्स असे दिसायचे, त्याच्यावर मसाला लावल्यानंतर मस्त चटपटीत दिसत होते. आणि आडव्या केळीचं जर आपण चिप्स केले तर तरी ह्या प्रकारे दिसतील. त्याचा व्हिडिओ ॲक्च्युली शूट करायचा राहून गेला. तर तुम्ही देखील दिलेल्या टिप्स फॉलो करून घरगुती banana chips बनवा. धन्यवाद.